दिवाळी आणि देवदिवाळी यातला नेमका फरक काय असा प्रश्न अनेकांनी आम्हाला विचारलाय. दिवाळी वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या कालावधीमध्ये साजरी होते. महाराष्ट्रामध्ये बोलायचं झालं तर अश्विन कृष्ण एकादशी, ज्याला रमा एकादशी म्हणूनही ओळखलं जातं, त्या दिवसापासून किंवा अश्विन कृष्ण द्वादशी, ज्याला गोवत्स द्वादशी, गोविंद द्वादशी किंवा वसुबारस या नावाने ओळखलं जातं, या दिवसापासून कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत जो दीपोत्सव आपण साजरा करतो तो आहे दीपावली किंवा दिवाळी. आणि देवदीपावली ती महाराष्ट्रामध्ये साजरी होते मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा या दिवशी. या दिवशी देवांची विशेष पूजा केली जाते आणि देवांचे नैवेद्य वाढले जातात. शक्य असेल तर काही ठिकाणी दीपोत्सवाची प्रथा याही दिवशी साजरी होताना आपल्याला दिसते. पण उत्तर भारतामध्ये जर आपण गेलं तर तिकडे पौर्णिमांत महिन्याची गणना आहे, त्यामुळे अश्विन अमावस्या हा तिकडचा कार्तिक अमावस्येचा दिवस म्हणून साजरा होतो. तसंच कार्तिक पौर्णिमा म्हणजे ज्याला आपण त्रिपुरी पौर्णिमा म्हणून ओळखतो आणि त्याच्या पुढचा दिवस जो आपण कार्तिक कृष्ण प्रतिपदा म्हणून साजरा करतो तो ते मार्गशीर्ष कृष्ण प्रतिपदा म्हणून ओळखतात. त्यांचा देवदिवाळीचा उत्सव हा कार्तिक पौर्णिमा आणि मार्गशीर्ष कृष्ण प्रतिपदा या दोन दिवशी साजरा होतो.